याच भावनेतून मी सुरुवातीपासून, म्हणजे आजपासून नाही, मराठा क्रांती मुख मोर्चापासून ते आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी मी समाजासोबत इथं आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने अंतरवाली सराटीत रवाना झाले. आपल्यासोबत अ, Sandeep Kshirsagar आहेत. आमदार साहेब सहभागी होता, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, खूप लोकांमध्ये उत्साह आहे. मागच्या वेळेस जेव्हा मनोजदादांनी जेव्हा हे आंदोलन छेडलं होतं आणि लोक जमली होती, त्याच्यापेक्षा दुपटीने लोक इथं आज उतरताना चित्र निश्चितपणे दिसून येईल.
पण एकीकडे तुम्ही मनोज जरांगे यांच्या पाठीशी उभा राहतायत, ओबीसी नेते नाराज आहेत तुमच्यावर, म्हणतात राजीनामा द्या आणि मग सहभागी व्हा ज- जरांगेंच्या आंदोलनामध्ये.
हे बघा, ह्या विषयावर बोलण्यापेक्षा मी एक काहीतरी बोलेल, समोरचे काहीतरी बोलतील. आज हा आनंदाचा दिवस आहे. आज लोक सगळे रस्त्यावरती उतरलेत आणि विश्वासाने उतरलेत की आज ज्या परत मनोजदादा हे मुंबईला चाललेत तर मनोजदादा आरक्षणासंदर्भात नक्कीच निर्णय करून येतील.
मोटरसायकलवर फिरताय सगळ्या परिसरामध्ये तुम्ही सगळ्या रुमाल घालून.
नाही, काय काही ना काही नियोजन एक सर्वसामान्य म्हणून आम्ही घेतो. इथं कुणी आमदार नाही, जे सर्वसामान्य लोक जसे रस्त्यावर उतरतात त्याच पद्धतीने काही ना काही नियोजनाचा भाग म्हणून सुद्धा आम्ही स्वीकारला आहे.
आत्ताच एक माहिती समोर आली की विखे पाटील जे ते जरांगे पाटलांची भेट घेणार आहे सरकारचं शिष्टमंडळ, काय वाटतं तोडगा निघेल?
नाही, मला काही माहीत नाही, पण निश्चित काही ना काही मार्ग किंवा तोडगा निघेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर शेवटचा प्रश्न, अ, तुम्ही जे ह्या मराठा आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत, माझा परत तोच प्रश्न आहे, ओबीसी नेते आक्षेप घेतात, का आक्षेप घेत असावे ते? त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ओबीसीचे मतं घेतले नाहीत.
मी ह्याच्यावरती बोलण्यापेक्षा मराठा समाज जे ग्रामीण भागामध्ये जो जास्त प्रमाणामध्ये आहे त्यांच्या मुलांना पण काही सोयी झाल्या पाहिजेत ना, याच भावनेतून मी सुरुवातीपासून, म्हणजे आजपासून नाही, मराठा क्रांती मुख मोर्चापासून ते आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी मी समाजासोबत इथं आहे.
बरं, कुठपर्यंत सहभागी होणार साहेब अंतरवाली?
मी मुंबईला पण जाणार आहे.
ते आमदार मनोज जरांगे पाटलासोबत आमदार जे ते मुंबईला देखील प्रतिक्रिया त्यांनी दिली.